नमस्कार मंडळी, चला भारताचं सौंदर्य आणि वैभव बघायला आज आपण आलेलो आहोत कोकणामधील कोळथरे गावामध्ये कोळेश्वर मंदिराच्या दर्शनाला. आजपर्यंत आपल्या अनेक दर्शकांनी विनंती केली होती की आजपर्यंत आपण कोकणामधील एकही मंदिर दाखवलेलं नाही, तर कोकणामधील मंदिरं दाखवण्याचा श्री गणेशा आज आपण कोळथरे गावातील कोळेश्वर मंदिरापासून करत आहोत. माझ्या मागे किंवा माझ्या वरती तुम्ही बघू शकता कोळथरे गावामधील कोळेश्वर मंदिराची कमान आपल्याला दिसत आहे. माझ्या मागे जो रस्ता दिसतो आहे या रस्त्याने आतमध्ये आपल्याला त्या मंदिराकडे जाता येतं आणि इकडेच आपल्याला आता जायचं आहे. हे मंदिर अतिशय प्राचीन आणि पुरातन मंदिर आहे. ह्या मंदिरामध्ये कोळेश्वर देवाशिवाय इतरही अनेक छोटी छोटी काही छोटी देवळं आहेत, ती सुद्धा आपण बघणार आहोत. तर चला माझ्या मागे कोळेश्वर मंदिरामध्ये या. आज दिनांक आहे 19 एप्रिल 2024. आता एप्रिल महिना असल्यामुळे ह्या ओढ्याला अजिबात पाणी नाहीये, पण पावसाळ्यामध्ये ह्या ओढ्याला प्रचंड पाणी असतं. अगदी 2 वर्षापूर्वी मंदिरामध्ये सुद्धा आतमध्ये पाणी शिरलं होतं, एवढं पाणी ह्या ओढ्याला असतं. आता उन्हाळा पीक सीझन असून सुद्धा इथे किती सुंदर वातावरण आहे तुम्ही बघू शकता. समोर आपली मंडळी चाललेली आहेत, पूजा भाटेकाका आणि भाटेकाकू चाललेले आहेत. दोन्ही बाजूला कोकणातलं वातावरण जे असतं म्हणजे नारळाची झाडी, सुपारीची झाडी किंवा इतर बागा आपल्याला सगळ्या दिसतात आणि या निसर्गरम्य वातावरणातून आपण मंदिराकडे हळूहळू जात असतो. चला आता आपणही आतमध्ये जाऊयात. हा मंदिराकडे जाण्याचा निसर्गरम्य रस्ता आहे. इथे समोर मंदिर आहे, या मंदिराकडे आपल्याला जायचं आहे. तत्पूर्वी मंदिराच्या अर्ध्या वाटेत आल्यावर मी या गावातलं वातावरण किंवा एकूण दृश्य कसं आहे ते मी तुम्हाला 360 डिग्रीमध्ये दाखवतो. हे गावाचं वातावरण आहे, असं साधारण गाव आहे आणि मंदिराच्या आसपासचा परिसर असा दिसतो. संपूर्ण झाडींनी वेढलेलं हा परिसर आहे. आणि हे बघा तुम्ही ह्या बाजूला बघू शकता, अशाच सगळ्या नारळाच्या आणि सुपारीच्या बागा आपल्याला या कोळथरे गावामध्ये दिसतात. आता आपण मंदिराच्या जवळ आलेलो आहोत आणि आपण समोर बघू शकता त्या ठिकाणी मध्यभागी एक पूल छोटासा दिसतो आहे, लोखंडी पूल. ह्या पुलावरनं आपल्याला आतमध्ये मंदिराकडे जायचं आहे. आणि हे उजव्या बाजूला जे दिसतं आहे हे पुरातन प्राचीन कोळेश्वराचं मंदिर आहे. चला अजून आतमध्ये जाऊयात. आता आपण मंदिराच्या पुलाच्या अगदी शेजारी येऊन थांबलेलो आहोत. इथे आपले लोक थांबलेले आहेत. या पुलावरनं आतमध्ये जायचं आहे आपल्याला. उजव्या बाजूला आपण बघू शकता अशा प्रकारची छोटी छोटी मंदिरं आणि अनेक कळस आपल्याला इथे दिसत आहेत. आतमध्ये जाऊन बघूयात आपण कोणकोणती मंदिरे इथे आतमध्ये आहेत आणि काय काय आपल्याला बघायला मिळतंय. चला आतमध्ये जाऊन बघूयात.
कोळथरेच्या कोळेश्वर मंदिरामध्ये आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. मंदिरामध्ये प्रवेश केल्या केल्याच उजव्या हाताला आपल्याला मारुतीचं एक मंदिर दिसतं. इथे आपण माझ्या मागे बघू शकता मारुतीचं मंदिर आहे. मारुतीचं दर्शन घेऊन आपण आतमध्ये जाऊयात. मनोजवं मारुततुल्य वेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथ मुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. बजरंगबली की जय. इथून आपण मंदिरामध्ये जाणार आहोत. या माझ्या मागे. एकूणच जर आपण हे गाव बघितलं तर या गावामध्ये आज आम्ही सुट्टीच्या सीझनमध्ये आलेलो आहोत. आज 19 एप्रिल आहे. मी तुम्हाला सांगितलं जरी शुक्रवार असला तरी इथे थोडीशी तरी गर्दी असायला हवी होती, परंतु सरप्राइझिंगली या गावामध्ये आज अजिबात पर्यटक नाही. संपूर्ण गाव पर्यटकांशिवाय आहे. जे स्थानिक लोक या गावामध्ये आहेत तेवढेच आहेत. मी तुम्हाला समुद्र किनाऱ्याचा पण एक शॉर्ट्स थोडासा दाखवतो. तुम्ही इथे बघू शकता की समुद्र किनाऱ्यावरती सुद्धा इथल्या एकही मनुष्य दिसत नाही. निर्मनुष्य असा समुद्र किनारा आम्हाला आज इथे बघायला मिळाला. या मंदिरामध्ये सुद्धा आमच्याशिवाय आत्ता कोणीही पर्यटक किंवा भाविक नाहीयेत. या आतमध्ये माझ्या मागे दिसतंय त्याप्रमाणे ही कोळेश्वर मंदिराची प्रवेश करण्याची छोटीशी कमान आहे किंवा ज्याला आपण मंदिराचं प्रवेशद्वार असं म्हणू शकतो. या प्रवेशद्वारामधून आतमध्ये चला. या आतमध्ये आल्या आल्याला आपल्याला मोठा सभामंडप दिसतो, प्रचंड मोठा सभामंडप. आता तुम्ही बघू शकता माझ्याकडे किंवा माझ्या आजूबाजूला तुम्ही बघू शकता, हा हल्लीच्या कालावधीमध्ये बांधलेला सभामंडप आहे, कारण संपूर्ण लोखंडाचे खांब या सभामंडपाला केलेले आहेत आणि वरती पत्रे टाकलेले आहेत. जत्रेसाठी किंवा यात्रेसाठी इथे पताका लावलेला आपल्याला दिसत आहेत. माझ्या उजव्या हाताला जर आपण बघितलं तर ह्या उजव्या हाताला आपल्याला पाण्याची टाकी दिसते, म्हणजे आलेल्या भाविकांसाठी पाय धुण्यासाठीची जागा मंदिरात प्रवेश करण्याच्या बाहेरच्या ठिकाणीच आपल्याला केलेली दिसते. आणि हे मंदिराचं प्रांगण आहे. हे मंदिराचं प्रांगण सुद्धा खूप सुंदर आहे आणि अतिशय कोणीही भाविक किंवा गर्दी नसल्यामुळे अतिशय शांतता इथे आहे आणि त्यामुळे या मंदिरात प्रवेश करतानाच प्रसन्नतेचं भावना आम्हाला यायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही जेव्हा कोकणामध्ये याल आणि दापोली जवळच्या कोळथरे नावाच्या गावामध्ये याल त्यावेळेला या कोळेश्वर मंदिरामध्ये दर्शनाला नक्की या. तुम्ही सुद्धा आमच्यासारखेच प्रसन्न चित्त व्हाल ही आमची खात्री आहे. चला आता आपण आतमध्ये जाऊया. ओम गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पतान शृण्वन्नोतिभिः सीदसादनं मंगलमूर्ति मोरया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. मंगलमूर्ति मोरया. ओम गं गणपतये नमः. ओम गं गणपतये नमः. ओम गं गणपतये नमः.
आता आपण ह्या गणपतीचं छोटंसं मंदिर आहे, पण याची सुद्धा रचना किती सुंदर आहे बघा. तीन पायऱ्या आहेत मंदिरामध्ये वरती जायला. ह्या इथे जर आपण बघितलं तर हा मंदिराचा चौथरा आहे. या चौथऱ्याला खालच्या बाजूनी चौकोन केलेले आहेत आणि हे संपूर्ण चारी बाजूला अगदी सारख्या आकाराचे आहेत. जर आपण मंदिराच्या गर्भगृहाच्या प्रवेशद्वाराच्या वरच्या बाजूला जर बघितलं तर तुम्ही इथे बघू शकता, वरती ह्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी नागदेवता कोरलेल्या आपल्याला दिसतात. या नागदेवता दगडामध्ये कोरलेल्या आहेत आणि त्याच्या मध्यभागी हे ह्या भागात जे आपल्याला दिसत आहेत या छोट्या छोट्या मूर्ती आहेत, हात जोडलेल्या व्यक्तींच्या मूर्ती या ठिकाणी आपल्याला कोरलेल्या दिसतात. हे संपूर्ण दगडी बांधकाम आहे, कारण हे प्राचीन मंदिर आहे. आता आपण मंदिराला गोल प्रदक्षिणा घालूयात आणि मागच्या बाजूला काय काय आहे ते बघूयात. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. इथून जर आपण वरती बघितलं तर मंदिराला छानपैकी अमलक केलेला दिसतो आपल्याला. आता हा जो आपल्याला समोर दिसतोय, ही दोन वानरं दिसत आहेत, या वानरांच्या मध्यभागी जो आहे ह्या प्रकारच्या कळसाला अमलक असं म्हटलं जातं. ॲक्च्युली तो वरचा सगळ्यात जो आहे तो सोनेरी रंगाचा दिसतोय, तोही अमलक आहे आणि याच्या खालचा सुद्धा अमलक आहे. अशा प्रकारचे कळस आपल्याला अनेक मंदिरांमध्ये बघायला मिळतात, पण इथला खालचा जो अमलक आहे तो फार मोठ्या आकाराचा अमलक आहे आणि वरचा अमलक सोनेरी रंगामध्ये दिसतोय, हा छोट्या आकाराचा अमलक आहे. पण हे सुंदर कळस इथे आपल्याला बघायला मिळतो. चला आता आपण मागच्या बाजूला जाऊया. हे मंदिराच्या कळसाचं आणि मंदिराचं मागच्या बाजूनी दिसणारं दृश्य आहे. आणि आता आपण उजव्या बाजूला आलेलो आहोत. आपली प्रदक्षिणा पूर्ण होत आहे. ओम गं गणपतये नमः, ओम गं गणपतये नमः, ओम गं गणपतये नमः. आता आपण ह्या बाजूनी मुख्य मंदिरामध्ये जायचं आहे. मुख्य मंदिराच्या सभामंडपामध्ये आता आपण इथून प्रवेश करणार आहोत. या मुख्य मंदिराची जी समोरची बाजू आहे त्या समोरच्या बाजूच्या सभामंडपाच्या बाहेर सुद्धा एक प्रवेश मंडप याला आपण म्हणू शकतो. या प्रवेश मंडपाला वरच्या बाजूला जर बघितलं तर आपण कौलारू छत केलेलं आपल्याला दिसतं. कोकणातील टिपिकली कोकणातील मंदिर असल्यामुळे इथे प्रचंड पाऊस पावसाळ्यामध्ये पडतो. त्यामुळे जशी कोकणातल्या घरांना कौलारू छप्पर असतात त्याचप्रमाणे इथे मंदिराला सुद्धा सभामंडपाला कौलारू छप्पर केलेलं आपल्याला दिसतं. आता आपण मुख्य सभामंडपामध्ये प्रवेश करूयात. या आता मी मुख्य मंदिराचा जो प्रवेश मंडप आहे त्याच्या समोर उभा राहिलेला आहे. या ठिकाणी आपण बघू शकता तीन कमानी आहेत, आतमध्ये जाण्यासाठी तीन कमानी इथे आपल्याला केलेल्या दिसतात. थोडंसं वर जर आपण बघितलं तर समोर वरच्या बाजूला मध्यभागी कळस आहे, पण समोरच्या बाजूने पत्रे लावून इथून पत्रे लावलेले असल्यामुळे इथून आपल्याला कळस दिसत नाहीये. कळस आपण जेव्हा मंदिराला बाहेरून प्रदक्षिणा घालू त्यावेळेला मी तुम्हाला कळस दाखवीन. आता आपण मंदिरामध्ये आतमध्ये सभामंडपामध्ये जात आहोत. या आता आपण मुख्य मंदिराचं जे प्राचीन बांधकाम आहे त्या प्राचीन बांधकामामध्ये असलेल्या मंदिराच्या प्रवेश मंडपामध्ये आलेलो आहोत. माझ्या आजूबाजूला जो आपल्याला दिसतोय हा मुख्य मंदिराचा प्राचीन प्रवेश मंडप आहे. इथून आतमध्ये सभामंडप आहे आणि सभामंडपाच्या आतमध्ये अंतराळ आहे. तिथे कोळेश्वर देवस्थान ह्या सभामंडपामधल्या आतमधल्या गर्भगृहामध्ये आहे. आता आपण आतमध्ये प्रवेश करूया. आपण आतापर्यंत अनेक मंदिरांमध्ये बघितलेलं आहे, अनेक मंदिरांची जी गर्भगृहाची किंवा सभामंडपाची जी प्रवेशद्वारं असतात ती प्रवेशद्वारं उंचीने खूप कमी असतात. ह्या उंचीने कमी ही प्रवेशद्वारं उंचीने कमी ठेवण्यामागे उद्देश असा असायचा की कोणत्याही मंदिरामध्ये जेव्हा आपण परमेश्वरासमोर जातो त्यावेळेला आपल्याला नतमस्तक होऊन जावं लागलं पाहिजे आणि परमेश्वरासमोर आपण नतमस्तक होऊन गेलं पाहिजे. ह्या उद्देशाने ही प्रवेशद्वारं छोट्या उंचीची ठेवली जात असत. तसंच इथलंही प्रवेशद्वार आहे. आता आपण मुख्य मंदिराच्या सभामंडपामध्ये आलेलो आहोत आणि सभामंडपामध्ये प्रवेश केल्या केल्या अजून प्रसन्नता आपल्याला मिळायला सुरुवात होते. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. हर हर महादेव शंभो. आता मी तुम्हाला मुख्य देवतेचा कोळेश्वराचा क्लोजअप दाखवत आहे. तुमच्या सहज लक्षात येईल की अन्य मंदिरामध्ये जी आपण शिवलिंग बघतो त्या शिवलिंगामध्ये आणि ह्या शिवलिंगामध्ये काय फरक आहे. मी तो तुम्हाला तोंडी सांगायची गरज नाही, तुम्हाला आत्ता समोर तो फरक दिसत आहे. या कोळेश्वराच्या वरती आपण जर बघितलं तर सुंदर मेघडंबरी इथे केलेली दिसते आपल्याला आणि लाकडामध्ये केलेली ही मेघडंबरी आपल्याला इथे दिसते. आणि सुंदर दर्शन आम्हाला आज इथे या देवाचं झालं, कोळेश्वराचं, जे आम्ही तुम्हाला सुद्धा घडवलं. आता आपण जे बघत आहोत हे सभामंडपाचं दृश्य आहे. इथले आजोबा आम्हाला सांगत होते की ह्या परिसरामध्ये पांडवांचं वास्तव्य होतं. इथेच बाजूला एक डोंगर आहे आणि त्या डोंगरावरती पांडवांची 5 पावलं सुद्धा केलेली आहेत. म्हणजे पांडव, बरेच लोक म्हणतात या मंदिराबद्दल की हे पांडवकालीन मंदिर आहे. तसं आपल्या महाराष्ट्रातल्या अनेक मंदिरांना म्हटलं जातं की हे पांडवकालीन मंदिर आहे. कदाचित त्या आख्यायिका असतील, मला माहीत नाही, पण असं म्हटलं जातं की हे सुद्धा मंदिर पांडवकालीन आहे आणि त्यामुळेच त्याचा संदर्भ म्हणून इथल्या डोंगरावर असलेल्या पांडवांचे पदचिन्ह तिथे आहेत असं इथले ग्रामस्थ आपल्याला सांगतात. चला आता आपण मंदिराला बाहेरनं बघूयात, मंदिर बाहेरनं कसं दिसतं. महादेवाचं मंदिर असल्यामुळे आपल्याला अर्धीच प्रदक्षिणा घालायची आहे, पण बाहेरून आपल्याला कळस बघायचा राहिलेला होता, तो कळस आता आपण बाहेर जाऊन बघूयात. हा मंदिराचा बाहेरचं प्रांगण आहे. इथेही तुम्ही बघू शकता, आपण अन्य मंदिरांमध्ये जशी बघितली होती त्याच पद्धतीने इथे सुद्धा आपल्याला दगडी फरशी सगळीकडे केलेली दिसते. खाली सुद्धा फ्लोरिंग जे आहे, दगडी फरशी म्हणजे फ्लोरिंग जे आहे ते संपूर्ण दगडाचं केलेलं आहे. इथे आपल्याला मंदिराच्या बाहेर उजव्या हाताला आल्या आल्या आपल्याला एक सुंदर तुळशी वृंदावन दिसतं. आता मी तुम्हाला पहिल्यांदा मंदिराचा कळस दाखवायचा राहिला होता, तो दाखवून घेतो आणि मग आपण पुढची मंदिरं बघायला जाऊया.
इथे आपण बघू शकता, हा आपण ह्या उजव्या हाताला बघितलेला नव्याने बांधलेला कौलारू छत असलेला प्रवेश मंडप आपण बघितला होता. इथे आपल्याला पूर्वीच्या कालावधीमध्ये बांधलेला जुना प्रवेश मंडप दिसला. इथे मध्यभागी मुख्य मंदिराचा सभामंडप आहे. या सभामंडपाच्या वरती एक मोठा कळस केलेला आहे, जो गोल अर्धगोल आकाराचा कळस आहे आणि त्याच्यावरती तीन अमलक आपल्याला इथे दिसतात. त्याच्या मागे गर्भगृहाचा कळस आहे, तो पण अर्धगोलाकृती गोल कळस आहे आणि त्याच्यावरती अनेक अमलक केलेले आपल्याला दिसतात आणि सुंदर कळस या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. मंदिराचं गर्भगृहाची मागची बाजू जर आपण बघितली, या ठिकाणी जर आपण बघितली तर इथं सुंदर नक्षीकाम केलेलं दिसतंय. आपण जरा जवळ जाऊन याचा क्लोजअप बघूयात. ह्या ठिकाणी आपल्याला सुंदर नक्षीकाम केलेलं दिसतं. मंदिराचा हा कळस आणि त्याच्या खाली असलेलं हे सुंदर नक्षीकाम हे मंदिराच्या मागच्या आणि दोन्ही बाजूला सुद्धा समान आकाराचं आहे. आता आपण हे तुळशी वृंदावन बघितलं होतं जे मंदिराच्या डाव्या हाताला आहे. त्याच्या समोर जर तुळशी वृंदावनाच्या समोर जर बघितलं तर इथे आपल्याला विष्णू लक्ष्मी मंदिर बघायला मिळतं. ह्या कोकणामधल्या कोळथरे परिसरामधील अनेक घराण्यांचं किंवा अनेक वंशांचं हे कुलदैवत आहे. कोळेश्वर नावाचं जे देवस्थान आहे हे इथल्या लोकांचं कुलदैवत आहे. विष्णू लक्ष्मी मंदिर जवळून जाण्यापूर्वी तुम्ही इथला परिसर जरा बघा. हा परिसर सुद्धा जो आहे हा परिसर सुद्धा अतिशय निसर्गरम्य आहे. तुम्हाला आता येत आहेत की नाही माहीत नाही, पण आम्हाला आजूबाजूला अनेक पक्ष्यांचे आवाज येत आहेत, अनेक पक्षी इथं आहेत, झाडे आहेत, प्रचंड हिरवाई आहे, प्रचंड शांतता आहे आणि प्रचंड प्रसन्नता आहे आणि सुंदर वातावरण ह्या मंदिरामध्ये असलेलं आपल्याला दिसतं. आता आपण ह्या विष्णू लक्ष्मी मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेऊयात. आता आपण विष्णूचं आणि लक्ष्मीचं जवळून दर्शन घेऊयात. सुंदर लक्ष्मी आणि विष्णूच्या ह्या मूर्ती आहेत. आपण इथे बघू शकता शंख, चक्र, पद्म आणि गदा हातामध्ये धारण केलेली ही विष्णूची सुंदर मूर्ती आहे आणि त्याच्या बाजूला असलेली लक्ष्मीची मूर्ती. ओम श्री विष्णवे नमः, विष्णवे नमः, विष्णवे नमः. आता आपण विष्णू लक्ष्मी मंदिर खालपासून वरपर्यंत बघूयात. हे मंदिराचा चौथरा आहे आणि चौथऱ्याच्या वरती हे असलेलं मंदिराचं प्रवेशद्वार आणि त्याच्यावरती जर आपण बघितलं तर वरती सुंदर कळस केलेला आहे. इथल्या सगळ्या जेवढी काही मंदिर आहेत त्याचे मंदिर सगळे गोलाकार, मोठ्या आकाराचे गोलाकार कळस केलेले आहेत आणि त्याच्यावरती सुंदर अमलक आपल्याला सोनेरी रंगेचा इथे आपल्याला बघायला मिळतो. आता ह्या विष्णू लक्ष्मीच्या मंदिरापासून उजव्या हाताला आपण मुख्य मंदिराच्या मागच्या बाजूला जाऊ शकतो. तिथे आपण आता जाऊन बघूयात मागच्या बाजूनी मुख्य कोळेश्वर मंदिर कसं दिसतं आणि मग आपण इथलं देवीचं मंदिर बघूयात जे माझ्या मागे आत्ता आहे. आता आपण सध्या मुख्य मंदिराची मागची बाजू इथे जाऊन बघूयात. हे जे आत्ता आपल्याला समोर दिसती ही मंदिराची मागची बाजू आहे. हेच मुख्य गर्भगृह आहे ज्याची ही मागची बाजू आहे.
आता आपण मुख्य मंदिराला गोमुख आहे का त्या बाजूला जाऊन बघूयात. मगाशी आपण आल्या आल्या जे गणपतीचं मंदिर बघितलं होतं ते हे गणपतीचं मंदिर आहे. म्हणजे एकूण मंदिराची रचना आता तुमच्या लक्षात आली असेल. इथे समोर प्रवेशद्वार आहे जिथून आपण आतमध्ये आलो होतो. त्याच्यानंतर आपण हे गणपतीचं मंदिर बघितलं, त्याच्यानंतर हे मुख्य कोळेश्वराचं मंदिर बघितलं, त्याच्यानंतर हे विष्णूचं मंदिर आपण बघितलं. आता ह्या मंदिराच्या बरोबर समोरच्या बाजूला एक देवीचं मंदिर आहे, ते आपल्याला तिकडे जाऊन बघायचं आहे. विष्णू मंदिरामध्ये विष्णूला केलेलं अभिषेकाचं तीर्थ ह्या गोमुखामधून बाहेर येतं. आता मी जे तुम्हाला सांगितलं ते देवीचं मंदिर, हे समोरचं देवीचं मंदिर आहे जे मुख्य मंदिराच्या अगदी समोरच्या बाजूला आहे. या ठिकाणी त्या देवीच्या मंदिराला प्रवेश करायला पायऱ्या आहेत. आता आपण देवीच्या दर्शनाला जाऊयात, चला. आता मी मुख्य देवी मंदिराच्या समोर उभा आहे. इथे जर आपण बघितलं तर हे कोकणामधले टिपिकल कोकणामधले जो जांभा किंवा जांभा दगड असतो किंवा त्या जांभा दगडाचे चिरे जे असतात त्याच्यापासून बांधकाम केलेलं हे जुनं मंदिर किंवा जुनं बांधकाम वाटत आहे. इथे मात्र नक्की दगडी बांधकाम आहे, त्यामुळे असं आपल्याला म्हणता येईल की हे प्राचीन मंदिर आहे. आता आपण देवीच्या दर्शनाला आतमध्ये जाऊयात. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. जगदंब जगदंब जगदंब. इथे आपण बघू शकता तांदळा स्वरूपातील देवीच्या मूर्ती आपल्याला इथे दिसत आहेत. जसं आपण मुख्य कोळेश्वराच्या वरती केलेली लाकडी कमान किंवा लाकडी देवघर किंवा लाकडी मेघडंबरी आपण बघितली होती, त्याचप्रमाणे इथे देवीच्या मंदिराला सुद्धा वरती लाकडी मेघडंबरी किंवा देवघर केलेलं आहे. इथे वरती जर आपण बघितलं तर वरती कळसाचा गोलाकार आतल्या बाजूनी आपल्याला दिसतो. अगदी साध्या पद्धतीने बांधलेले ही सारी मंदिरं आहेत, पण इथलं वातावरण जे आहे ते अतिशय प्रसन्न वातावरण आहे. तुम्ही जर कधी या कोळथरे भागामध्ये आलात तर या कोळेश्वराच्या दर्शनाला नक्की या. म्हणजे इथे आल्यावरती तुम्हाला मारुतीचं दर्शन घडेल, त्यानंतर विष्णू लक्ष्मीचं दर्शन घडेल, गणपतीचं दर्शन तर घडणारच, आणि शिवाय कोळेश्वराचं दर्शन आपल्याला घडू शकतं. या ठिकाणी तुम्ही दर्शनाला नक्की या. तर मंडळी, आजपर्यंत अनेक प्रेक्षकांनी किंवा दर्शकांनी केलेल्या विनंतीनुसार आम्ही कोकणातील मंदिरं दाखवायला सुरुवात केलेली आहे. त्याचा श्री गणेशा आज आपण कोळथरेमधील कोळेश्वर मंदिरापासून केलेला आहे. आशा करतो की ह्यापुढेही आमच्या चॅनलवर येणारी कोकणातील सुंदर सुंदर मंदिरं आणि प्राचीन मंदिरं आम्ही जी दाखवणार आहोत ती तुम्हाला आवडतील आणि ती तुम्ही आवर्जून बघाल. आमच्या चॅनलवरील प्लेलिस्ट सेक्शनमध्ये जा, तिथे तुम्हाला कोकणातील मंदिरे अशी प्लेलिस्ट मिळेल. त्या कोकणातील मंदिरे नावाच्या प्लेलिस्टमध्ये आम्ही ही कोकणातील पुढे येणारी सर्व मंदिरे ॲड करत जाऊ. त्या कोकणातील मंदिरे या प्लेलिस्टचा अवश्य लाभ घ्या. आज आपण फक्त श्री गणेशा केलेला आहे या मंदिरापासून. पुढे तुम्हाला खूप सुंदर सुंदर मंदिरं आमच्या चॅनलवरती कोकणातील सुद्धा बघायला मिळणार आहेत. त्यामुळे आमच्या चॅनलवरील प्लेलिस्ट सेक्शनचा नक्की वापर करा. प्लेलिस्ट सेक्शनमध्ये जशी ही कोकणातील मंदिरांची प्लेलिस्ट तुम्हाला मिळणार आहे, त्याचप्रमाणे तुम्हाला अनेक प्लेलिस्ट तिथे मिळतील. महादेवाची मंदिरं, देवीची मंदिरं, विष्णूची मंदिरं, अशा वेगवेगळ्या देवदेवतांच्या मंदिरांसाठी आम्ही वेगवेगळ्या प्लेलिस्ट आमच्या चॅनलवर केलेल्या आहेत. त्यामुळे केदार पूजा प्रवास या नावाला क्लिक केलं तुम्ही चॅनलच्या, तर आतमध्ये तुम्हाला प्लेलिस्ट नावाचं बटन दिसेल. त्या प्लेलिस्टमध्ये गेलात की तुम्हाला ह्या सगळ्या प्लेलिस्ट बघायला मिळतील. त्या प्लेलिस्टचा अवश्य लाभ घ्या, ही तुम्हाला विनंती आहे. आता शेवटची विनंती तुम्हाला पूजा करेल.
कृपया या व्हिडिओला लाईक करा आणि छोटीशी कमेंट करा.
आणि आमच्या केदार पूजा प्रवास चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद, धन्यवाद,
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.